तुमच्या निवडणुकांच्या दोन दिवस आधी तिथे एक शेवटच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी तिकडे केंद्रीय गृहमंत्र्यांची सभा होणार होती, त्या ग्राउंडवरनं खूप मोठा वाद झाला. म्हणजे आता बघा, हे पब्लिक ओपिनियन आहे म्हणून मी ते सांगतो, हे माझं मत नाही, पण लोकांचं म्हणणं की तुम्ही थेट अमित शहांच्या अंगावरती गेलात, बच्चू कडूंना अशी भीती वाटत नाही का की आपण थेट अमित शहांनाच भिडतोय?
नाही नाही माझं काय म्हणणं आहे, आखरी भीती हा विषय का बरं असेल, आम्ही वाईट करत असेल तर भीती नक्की वाटेल, पण आमची चूकच नाही आहे.
हां हां
मग अमित शहाजी आहे का राहुल गांधी आहे का मोदीजी आहे, हा विषय महत्त्वाचा नाही आहे.
हं.
ते छत्रपतींना आम्हाला शिकवलं इतिहासामध्ये.
हं.
दहा लाख वीस लाख पन्नास लाख सैन्याच्या समोर पंधरा वीस मावळे घेऊन जेव्हा तोरण बांधतं तेव्हा हा माती मातीतला इतिहासच तसा आहे.
हं. हं. हं.
तो इतिहास डोक्यात घेऊन लढावं, त्याच्यानं भीती हा असा विषय नाही आहे.
हं.
आणि एवढं मोठं कोण आहे सध्या?
हं.
जसं आहे त्यांची चूक होती, प्रशासनानं जाणीवपूर्वक चूक केली, सत्तेचा गैरवापर केला, हे तर सूर्यप्रकाश आहे एवढं सत्य आहे.
हं. हं. हं.
आणि मग न्यायासाठीच जर आपण एवढं मोठं करतोय, साडेतीनशे गुन्हे दाखल झाले आणि तेच जर विषय सोडून आम्ही करत असेल तर ते चुकीचंच आहे, ते लढलंच पाहिजे.
हं. हं. हं.
ते तर आमची निवडणूक होती म्हणून तिथून आम्ही उठून आलो, नाहीतर चपका दाखवूनच आलो असतो.
हो.
कशी सभा झाली असती ते दाखवलीच असती.
तुम्ही तेव्हा अगदी पोलिसांना विनंती का, तुमचा तो व्हिडिओ आला होता, तुम्ही पोलिसांच्या पाया पडता का?
पायाला आता काय लोकशाही आहे, कसं आहे तुम्हाला सांगा, पोलीस जेव्हा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वागत असेल, मग परवानगी आमची सगळं आमच्याजवळ होतं आणि उद्याची सभा आहे आणि आज आम्हाला परवानगी नाकारतं, हा अतिरेक आहे.
<chuckles> हं. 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 हं.
म्हणजे असं म्हणतंय का असं मोगल काळात पण फार कमी होत होते. काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांना आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल.
निवडणुकांच्या निकालामध्ये?
हा भोगेलच ते, एवढा अतिरेक व्हायला नको ना. पैसा आहे म्हणून, सत्ता आहे म्हणून तुम्ही कोणाच्या घरात घुसणार आहे? परवानगी आमची होती, ते मैदान आमच्यासाठीच भेटलं होतं, म्हणजे आमचं घरच झालं होतं ते क्षणापुरतं, आणि आमच्या घरात घुसून तुम्ही आम्हाला खाली केलं असेल तर हा अतिरेक आहे, कोण सहन करणार आहे?
नाही, पण मग हा निकाल महाराष्ट्रापुरता तुम्हाला वाटतंय की तुम्ही जे म्हणतात की सत्तेचा गैरउपयोग दुरुपयोग ह्याचा परिणाम भोगावा लागेल तो फक्त महाराष्ट्रात की देशभरात?
देशभरातही भोगावं लागेल. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसत आहे?
हं.
बी जे पीचा एकही माणूस करप्शन नाही करत, त्याच्यावर ईडीची चौकशी का होत नाही?
हं.
एखादी यंत्रणा स्पेसिफिक सत्तेच्याच विरोधात काम करत असेल आणि ती सरकारी शासकीय यंत्रणा राहत असेल तर हे चुकीचंच आहे.
हं. हं. हं.
ते तर आम्ही जाहीर सांगतोय आणि नेहमी सांगतोय, आताच नाही आहे.
हो. हं.
असं होऊ नये,
हं.
इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण होऊ नये, ते कोणी करूही नये. त्याचे परिणाम सामान्य माणसाला ते पटत नाही, लक्षात घ्या.
हं.
इतके अतिरेक कोणालाच पटत नाही.
हं.
आणि आम्ही स्पष्ट बोलतोय म्हणून आमचा गुन्हा ठरत असेल तर सही आहे, आम्ही तो गुन्हा मान्य करू आणि वारंवार करू.
तुम्हाला तुमच्या मित्रपक्षाकडनं याविषयी तुम्ही मागे ही गोष्ट बोलत होतात ईडीबद्दल, तुम्हाला तुमच्या मित्रपक्षाकडून कधी याच्याबाबत सूचना किंवा थोडंसं थंड घ्या असं सांगण्यात आलं कधी?
एक तर कधी सांगितलं नाही, तेवढे आम्ही मोठे नसन आणि आमच्या बोलण्याचा परिणाम जाणवत नसेल म्हणून त्यांनी सांगितलंही नसेल.
हां. हं. हलक्यात घेता तुम्हाला असं वाटतं का?
हा, होऊ शकतं.
मग त्यांना काय सांगाल? जे बच्चू कडूंना हलक्यात घेतात त्यांना काय सांगाल?
हां, नाही, कसं आहे, हे सांगण्यापेक्षा करून दाखवणं गरजेचं असतं.